नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघतात pratipaksha. मित्रांनो, हळूहळू करत निवडणुकीच्या आधी ज्या मतचाचण्या होतात त्यासुद्धा ऑगस्टमध्ये मी व्यक्त केलेल्या अंदाजाच्या जवळ येऊन पोहोचायला लागलेले आहेत. गेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये कोल्हापूर, मिरज, मुंबईमध्ये अनेक ठिकाणी माझे कार्यक्रम झाले. प्रामुख्याने यूट्यूबर्सचे दोन कार्यक्रम झाले, मिरज, कोल्हापूर, आणि त्याच्या आधी पार्ल्याला एक कार्यक्रम माझा झाला होता. आणि या कार्यक्रमामध्ये त्याच्यानंतर मला वाटते परळला दामोदर हॉलमध्ये सुद्धा कार्यक्रम झाला. त्यामध्ये प्रामुख्याने 2024मध्ये म्हणजे जवळजवळ 10-11 महिन्यानंतर होणाऱ्या 18व्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाविषयी लोकांनी मला प्रश्न विचारले होते. आणि त्याचं कारण उघड आहे की 2014 आणि 2019 या दोनही लोकसभा निवडणुकींच्या पूर्वी साधारण 10-12 महिने किंवा 6 महिने आधी मी जे अंदाज व्यक्त केले होते, पुस्तक लिहून व्यक्त केले होते, नुसतं बोलून नाही तर पुस्तक लिहून त्याचं विश्लेषण करून मी जे अंदाज व्यक्त केले होते ते बरोबर ठरले होते. आणि त्यामुळे नंतरच्या काळात जिथे जिथे निवडणुका वगैरे असा विषय येतो तिथे मला असे प्रश्न विचारले जातात आणि मी माझे जे अंदाज असतात ते व्यक्त करतो. आणि मी सांगतोसुद्धा की हे माझे अंदाज आहेत, मी कुठची मतचाचणी घेत नाही, मी सर्वे घेत नाही, पण राजकारणाचा जो अभ्यास आहे आणि गेल्या 40-50 वर्षातल्या निवडणुका माझ्या डोळ्यासमोर ज्या झालेल्या आहेत आणि पत्रकार म्हणून त्या निवडणुकांचा जो मी अभ्यास केलेला आहे आणि माझी जी राजकीय समज आहे त्याच्या आधारावर मी हे अंदाज व्यक्त करत असतो. आणि स्पष्टपणे सांगतो की 2014 असो किंवा 2019 असो, मी अंदाज व्यक्त केले म्हणून मोदी जिंकले किंवा मोदींना बहुमत किंवा 200-300 जागा मिळाल्या याच्यावर माझासुद्धा विश्वास नाही. हां, मी त्याला योगायोग मानतो आणि त्याचं कारणही आहे मित्रांनो, मी जे अंदाज व्यक्त केले त्याप्रमाणे राजकारण घडलं नाही, त्याप्रमाणे विविध पक्ष वागले नाहीत, तर मग माझे अंदाज धुळीस मिळणार हे सुद्धा तेवढंच सत्य असतं. आपण बघतो मित्रांनो, वेगवेगळ्या क्रिकेटच्या मॅचेस बघतो, त्याची वर्णनं, कॉमेंट्री ऐकतो.
अशा क्रिकेटच्या मॅचेस म्हणजे वन डे असोत किंवा टेस्ट मॅच असो, त्यामध्ये दोन्हीकडच्या टीममध्ये कुठचे कुठचे खेळाडू आहेत, त्या खेळाडूंचं वैशिष्ट्य काय, त्यांचे गोलंदाज कसे, इकडचे फलंदाज कसे आणि त्यांचा आजपर्यंतचा रेकॉर्ड काय, हे बघून त्यावर भाष्य केलेले असतात. अरे काय शोएब अख्तर कसा सचिन तेंडुलकरचं विकेट काढणार वगैरे बोललं जातं, पण शोएब अख्तरने त्यावेळेला तशीच बॉलिंग केली पाहिजे तर सचिन तेंडुलकरची विकेट पडू शकत असते, अन्यथा नाही पडणार, ही पण वस्तुस्थिती असते. त्यामुळे दोन्ही बाजूच्या टीममधले जे खेळाडू आहेत ते आजपर्यंत कसे खेळत आले आणि ते एकमेकाला भिडले तर काय होईल याच्यावरचा तो अंदाज असतो. अगदी आपण आत्ता झालेले वर्ल्ड कप जो काय झाला त्यामध्ये बघितलं की एकही मॅच आधीच्या कुठच्याही म्हणजे बाद फेरीमध्ये असो किंवा प्राथमिक फेरीमध्ये असो, एकही सामना भारतीय संघ हरला नव्हता. पण शेवटची मॅच, फायनल मॅच, त्याच्यात मात्र भारत ऑस्ट्रेलियाकडून हरला, ज्या ऑस्ट्रेलियाला त्याच भारतीय संघाने प्राथमिक स्पर्धेत स्पष्टपणे हरवलेलं होतं. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की हे अंदाज जे असतात, मग मतचाचणी घेऊन केलेले अंदाज असोत किंवा राजकीय अभ्यासावर आधारित व्यक्त केलेले अंदाज असोत, हे सगळे अंदाज आजवरचा जो इतिहास आहे, आजवरचा जो घटनाक्रम आहे, आजवरचे जे निवडणूक निकाल आहेत त्याला कुठेतरी आधार धरून व्यक्त केलेले अंदाज असतात. आणि म्हणून 8 महिने आधी किंवा आत्तासुद्धा मी ऑगस्टमध्ये व्यक्त केलेला अंदाज आणि मे महिन्याच्या अखेरीस केव्हा तरी मतमोजणी होईल तेव्हा तो बरोबर ठरेल असा नाही. आणि त्यामध्ये राहुल गांधी असोत, विविध पक्ष असोत, नरेंद्र मोदी असोत, भारतीय जनता पक्ष असो, त्यांच्या पक्ष संघटना असोत, या सगळ्यांनी माझ्या अपेक्षेनुसार जर वर्तन केलं तरच माझा अंदाज बरोबर ठरू शकत असतो. त्यामध्ये काही मोठी अशी घटना अचानक घडेल तर तो परत एकदा फरक पडू शकतो. असो, सांगायचा मुद्दा असा की 2 वेळाला माझा अंदाज बरोबर आला, अगदी पुस्तक लिहिलं असतानाही त्यात मी चुकलो नाही. तर तो राजकीय अभ्यास आहे, ते भविष्य नसतं. त्यामुळे आत्तासुद्धा मी 2 पुस्तकं लिहिलेली आहेत. एका पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे, त्याची एक आवृत्ती संपली आहे, दुसरी आवृत्ती आता छापली गेली आहे आणि तिची विक्री चालू आहे. अशा वेळेला दुसरं पुस्तक 2024च्या निवडणुकीसाठी फक्त मोदी मोरिया प्रकाशनतर्फे येत्या 15 तारीखला त्याचं प्रकाशन व्हायचं आहे. अशा पार्श्वभूमीवर मी जो ऑगस्टमध्ये अंदाज व्यक्त केला होता की 325 ते 350 भारतीय जनता पक्ष अर्थात नरेंद्र मोदी यांना लोकसभेत मिळतील. काल परवा टाइम्स नाव या वृत्तवाहिनीच्या किंवा नेटवर्कच्या वतीने जो ETG नावाच्या संस्थेने सर्वे घेतला त्यामध्ये नेमकं त्याच्या जवळ कुठेतरी येऊन पोहोचताना आकडा दिसतोय. तो 200 336 वगैरे दाखवलाय वगैरे, तो असू दे, मला त्या आकड्यात जास्त जाईल, पण मला आजचा विषय जो मुद्दाम बोलायचा आहे तो विषय असा आहे की या ETG आणि टाइम्स नाऊच्या सर्वेमध्ये काँग्रेसचं जे भवितव्य सांगितलं आहे त्याचा अंदाज मी केलेला नव्हता आणि मी केला नव्हता तरीही तो अंदाज माझ्या बोलण्यातून वेगवेगळ्या वेळेला व्यक्त झाला आहे की राहुल गांधी काँग्रेसला उभारी देऊ शकत नाहीत. आणि आत्ताच्या टाइम्स नाऊच्या सर्वेमध्ये काँग्रेसला 28 ते 48 जागा दाखवल्यात. याचा अर्थ 28 ते 48 मध्ये त्याच्यामधला आकडा हा 38 येतो, 38 येतो, लक्षात घ्या मित्रांनो. आणि 38 हा आकडा हा 44 पेक्षा कमी आहे, 44 पेक्षा कमी आहे. 2014मध्ये काँग्रेस पक्षाची धुळधाण उडाली, नुसतं भाजपला प्रचंड बहुमत मिळालं किंवा 8 लोकसभा निवडणुकांच्या नंतर एकपक्षीय बहुमत देणारी निवडणुकीचे निकाल आले. हा फक्त इतिहास नव्हता, फक्त भाजपपुरता इतिहास नाही आहे. 140 वर्षाच्या काँग्रेस पक्षाला, 140 वर्षाच्या काँग्रेस पक्षाला फक्त 44 जागा मिळाव्यात. लोकसभेमध्ये विरोधी पक्ष म्हणून मान्यता आवश्यक आहे, त्याला 54 खासदार लागतात, तेवढे सुद्धा काँग्रेसला मिळाले नाहीत. त्यामुळे काँग्रेसची सगळ्यात जास्त लाजीरवाणी नामुष्की ही 2014मध्ये झाली. आत्ता जो आकडा टाइम्स नाव दाखवतोय तो धक्कादायक एवढ्यासाठी आहे की तो 44च्या खाली आणणार आहे, 28 ते 38, 48. याचा अर्थ ज्यांनी चाचणी केली आहे त्याचा अंदाज हा 10 प्लस 10 मायनस आता दाखवला जातो, तो लक्षात घेतला तर तो मतचाचणी करणाऱ्यांना काँग्रेसला फक्त 38 जागा मिळतील असं वाटतंय. तो लाजीरवाणा आहे हे वेगळं सांगायला नको, पण 38 या आकड्यावर काँग्रेस का येणार आहे याची चर्चा व्हायला पाहिजे. काँग्रेस पक्षामध्ये त्यावर आत्मचिंतन झालं पाहिजे. 44 किंवा 52, 14 आणि 19 या दोन्ही काळामध्ये काँग्रेसला विरोधी नेता म्हणून मान्यता मिळावी एवढ्याही जागा मिळाल्या नाहीत.
त्याचं आत्मचिंतन जर काँग्रेसने केलं असतं, इंट्रॉस्पेक्शन केलं असतं तर कदाचित यात सुधारणा करता आली असती. पण ज्या वेळेला तुम्ही चुका करता पण त्या चुका झाल्याच नाहीत अशा आविर्भावात वागता, त्यावेळेला तुम्ही अधिकाधिक चुका करत जाता, अधिकाधिक चुका करत जाता. कारण पहिली चूक सुधारणं आवश्यक असतं, ती चूक झालीच नाही ही जेव्हा तुमची भूमिका असते तेव्हा तुम्ही ती चूक सुधारत नाहीच, पण त्यापेक्षा अधिक भयंकर चुका करता. आणि मला आता तेच होताना दिसतंय. हे जे मतचाचणीचा आकडा आहे तो बरोबर आहे की चूक आहे मला माहीत नाही, ते मतमोजणीच्या वेळेला कळेल. पण एक गोष्ट साफ आहे की जर तो आकडा 38च्या आसपास येत असेल काँग्रेसचा तर मग त्याचं कारण एकच आहे की आधीच्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये 16 आणि 17व्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसने निकालानंतर आत्मचिंतन केलं नाही, हेच त्याचं माझ्या मते प्रमुख कारण आहे. कारण आपल्याला इतकी खाली घसरगुंडी का झाली याचा शोध घेणं म्हणजे आत्मचिंतन असतं, आणि ते आत्मचिंतन तुम्ही केलं नाही तर मग तुम्ही चुका सुधारू शकत नसता. कारण जेव्हा तुम्ही आत्मचिंतन करता तेव्हा आपलं चुकलं कुठे, आपल्यासमोर समस्या काय आहे. 10 वर्ष सत्तेत राहिलेला काँग्रेस पक्ष, अगदी आघाडीच्या राजकारणात सुद्धा 10 वर्ष सत्तेत राहिलेला काँग्रेस पक्ष हा इतका डबघाईला का आला, अशी काय समस्या या पक्षासमोर आलेली आहे, याचं जर आत्मचिंतन केलं असतं तर उत्तर सापडलं असतं. आणि ते उत्तर सोपं आहे मित्रांनो, उत्तर सोपं आहे. 10 वर्षात आत्मचिंतन झालं नाही, आत्मपरीक्षण झालं नाही, कारण जे संकट आहे, जी समस्या आहे ती समस्या ओळखली गेलेली आहे, पण ती समस्या आहे ती समस्या आहे हे मान्य करणं काँग्रेस जनांना पाप वाटतंय. काँग्रेस समोरची आजची समस्या निवडणुका सलग जिंकणारे किंवा लोकप्रियतेच्या शिखरावर असलेले नरेंद्र मोदी किंवा अत्यंत सुसंघटित असलेला पक्ष भाजप ही काँग्रेस समोरची समस्या नाही आहे. काँग्रेस समोरची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे राहुल गांधी आहे. आणि जी समस्या आहे त्या समस्येलाच जर तुम्ही समाधान समजून बसलात तर मग त्या समस्येला सामोरं जाणं ही तुमची हिंमत उरत नाही, ती समस्या सोडवणं तुम्हाला शक्य होत नाही.
तुम्ही बारकाईने बघा, 2014मध्ये काँग्रेसच्या वतीने लोकसभा निवडणुकीमध्ये सगळेच्या सगळे निर्णय राहुल गांधी घेत होते, भले ते काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेता किंवा काँग्रेस अध्यक्ष नव्हते तरी. 2019मध्ये तेच राहुल गांधी परत एकदा काँग्रेसचं नेतृत्व करत होते आणि काँग्रेसमधले सगळेच्या सगळे निर्णय राहुल गांधी घेत होते. आणि अशा वेळेला लागोपाठ दोन निवडणुकांमधला पराभव जो आहे तो कागदोपत्री काँग्रेस पक्षाचा पराभव असला तरी व्यवहारी पातळीवर तुम्ही बघाल तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की तो राहुल गांधींचा पराभव होता. कारण जर सगळे निर्णय राहुल गांधी घेत असतील आणि ते शिरसावंध्य मानून काँग्रेस पक्ष वागणूक करणार असेल तर मग तो पराभव हा राहुल गांधी या व्यक्तीचा होतो. 10 वर्ष लागोपाठ पराभव म्हणजे लाजीरवाणा पराभव नाही, पण सत्ता गमावणाऱ्या काँग्रेस पक्षाला 140 आणि 112 इतके तरी खासदार मिळाले होते. 2004 किंवा 2009च्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला, ज्यावेळेला लालकृष्ण अडवाणी भाजपचे अध्यक्ष होते, नेतृत्व करत होते, आणि तेव्हा जो भाजपचा पराभव झाला तो अर्थातच लालकृष्ण अडवाणींच्या नेतृत्वाचा पराभव होता. 2014मध्ये भाजपने आपलं नेतृत्व बदललं आणि नरेंद्र मोदींना आणलं आणि चमत्कार नरेंद्र मोदींनी घडवला म्हणतात, कारण नरेंद्र मोदींनी 112 खासदारांच्या पक्षाला 282वर नेऊन ठेवलं. जर त्याचं श्रेय नरेंद्र मोदींना द्यायचं असेल तर मग काँग्रेस पक्षाच्या अपयशाचं खापरसुद्धा राहुल गांधी यांच्या माथ्यावर फोडावं लागतं, कारण सगळेच्या सगळे निर्णय राहुल गांधी घेत होते. आणि म्हणूनच राहुल गांधी कसे वागतात, त्यांची टिंगल किती होते, त्यांना पप्पू म्हटलं जातं, हे सगळे विषय बाजूला ठेवा, पण एक पक्ष ज्या गंभीरपणे आणि ज्या शिस्तीने वागला पाहिजे, बोलला पाहिजे, त्याचा सर्वोच्च नेता हा त्या सगळ्या पक्ष संघटनेला नेतृत्व करताना एका शिस्तबद्ध रीतीने पुढे घेऊन गेला पाहिजे. तसं राहुल गांधी करत नव्हते आणि आजसुद्धा करत नाहीत. हे जेव्हा बघता तुम्ही तेव्हा तुम्हाला स्पष्टपणे लक्षात येतं की राहुल गांधी ही काँग्रेस पक्षासमोरची सर्वात मोठी समस्या आहे. सोनिया गांधी या देशात जन्मलेल्या नाहीत आणि राजकारणात पण फार काळ घालवलेल्या नाहीत, पण त्यांनी ज्या सावधपणे आणि जपून काँग्रेस पक्षाला सत्तेपर्यंत नेलं होतं त्याचा मागमूस त्यांचे सुपुत्र राहुल गांधी यांच्यामध्ये दिसत नाही.
आत्ता एखाद्या पिकनिकला जावं, एखाद्या पार्टीला जावं, त्या पद्धतीत राहुल गांधी राजकारण करतात, संसदेमध्ये वागतात, बोलतात आणि निवडणुकासुद्धा त्याच पिकनिक वगैरे पातळीवर लढवतात. आणि म्हणून काँग्रेस पक्ष हा 2014 पासून एखाद्या पिकनिक मोडमध्ये असावा तसा त्या मोडमध्ये आहे, जिथे कुठच्याही वस्तुस्थितीचं गांभीर्य नाही आणि त्याचे दुष्परिणाम काँग्रेस पक्षाला भोगावे लागतात. आणि इथे एक गोष्ट लक्षात येते की हे बोलायचं नाही, राहुल गांधींच्या विरुद्ध, गांधी परिवाराच्या विरुद्ध बोलणार कोण? राहुल गांधींनी 2019च्या पराभवानंतर काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या जागी दुसरा अध्यक्ष नेमायचा तर 3 वर्ष गेली. सोनिया गांधी हंगामी अध्यक्ष म्हणून काम करत होत्या, पण एक पूर्ण वेळ कोणतरी अध्यक्ष निवडून आणा असं 23 काँग्रेस नेत्यांनी एक पत्र लिहिलं तर त्यांना इतकं काय म्हणतात ते हेटाळणी करण्यात आली की एक एक करत त्यातले अर्धे अधिक नेते हे काँग्रेस पक्ष सोडून गेले. कारण असं होतं की त्यांनी काँग्रेस पक्षाच्या दुखण्यावर बोट ठेवलं होतं. काँग्रेस पक्षासमोर समस्या आहे, गांधी परिवार आणि राहुल गांधी हीच काँग्रेसला भेडसावणारी समस्या आहे. यावर या काँग्रेसच्या 23 नेत्यांनी बोट ठेवलं आणि त्यामुळे इतकं नामोहरम करण्यात आलं की त्यामधले अर्धे अधिक नेते आता काँग्रेस पक्ष सोडून गेलेले आहेत. कोण भाजपत गेला, कोण आणखीन कुठे गेला, पण त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला. तो का सोडला? तर समस्येबद्दल बोलू नका, कारण ज्याला तुम्ही समस्या म्हणता त्यांनाच निष्ठावान गांधी नेहरू निष्ठ काँग्रेस जन हे समाधान समजतात. आणि ज्या वेळेला तुम्ही समस्येला समाधान समजायला लागता तेव्हा तुम्ही उपचार करायला तयार नसता. मला काही झालेलं नाही, मी आजारी नाही असं म्हणणाऱ्यावर कुठलाही डॉक्टर उपचार करू शकत नाही. कारण जेव्हा रुग्ण असतो तो जर काही झालेल्या निदानावर बोलायला तयार नसतो आणि डॉक्टरला तपासायला सुद्धा तपासायला देत नसतो, त्यावेळेला डॉक्टरला निदान करता येत नाही आणि जेव्हा निदान होत नाही तेव्हा औषध आणि उपचार ठरवता येत नाही. काँग्रेसची अवस्था नेमकी तशी आहे. काँग्रेस नावाच्या 140 वर्ष असलेल्या पक्षाला आज कुठची रोगबाधा झाली आहे तर ती रोगबाधा म्हणजे खुद्द राहुल गांधी ही आहे. ती रोगबाधा म्हणजे गांधी परिवाराविषयीची निष्ठा ही बाधा आहे आणि ती बाधा आहे याचाच स्वीकार होणार नसेल किंवा त्याकडे डोळसपणे बघितलं जाणार नसेल तर मग 38 जागासुद्धा खूप आहेत म्हणावं लागतं. त्या कदाचित 18 किंवा 28 पर्यंत सुद्धा खाली येऊ शकतील. याचं कारण तो मतचाचणी नाही आहे, तो सर्वे ओपिनियन पोल जो टाइम्स नावने घेतला आहे तो ओपिनियन पोल किंवा राहुल गांधींच्या चुका दाखवणारे आमच्यासारखे लोक हे काँग्रेस समोरचं संकट नाही आहे. निवडणुका जिंकणारे नरेंद्र मोदी हे काँग्रेस समोरचं संकट नाही आहे. काँग्रेस समोरचं संकट खुद्द राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधींनीच समस्या सोडवावी ही अपेक्षा आहे, पण समस्येबद्दल बोलायचं नाही ही अट आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की टाइम्स now ह्या नेटवर्कने जो सर्वे घेतला आहे आणि त्या सर्वेमध्ये जे काय अंदाज व्यक्त केलेत ते 100% बरोबर ठरण्याची शक्यता आहे, कारण त्यातून बाहेर पडायला राहुल गांधी तयार नाहीत. निवडणुका दार वाजवत असताना पिकनिकला निघावं तसं 2 महिने राहुल गांधी हे मणिपूर ते मुंबई पदयात्रा करतायत. पुढच्या आठवड्यात ती पदयात्रा संपणार आहे. त्यामुळे समस्या हेच समाधान मानणाऱ्यांना भवितव्य नसतं. मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.